कशाला फोन करता ऋषीने?
गॉगल नाही जाय म्हणला. आलं का?
इथे थांबला तोय तुम्ही.
हो.
चालायचं का? राशीनला चाललोय कंदुरीला.
कोणाची कंदुरी?
हर्षदची कंदुरी.
होय.
चल ना.
नको, आज जरा महत्वाचं काम आहे थोडं.
काय? आणि तिथं लिंबा खालचा घ्यायचा ना गॉगल. गॉगलसाठी फोन करीत येतो. 70 रुपयाचा गॉगल आला असता तुला.
धर.
ब्रँड ब्रँड लागतो, ब्रँड त्याला.
हा, ब्रँड.
मग आज जरा महत्वाचं काम आहे.
काय?
ती पोरगी नाही होय? ते हा, आज शेवटचा दिवस कॉलेजचा, आज शेवटचा पेपर.
तिला प्रपोज आणायचा आहे. की नुसता म्हणून वय शेवटचा दिवस आहे का?
मग हा, उद्या भांडणं बिंडणं झाल्यावर मग काय करायचं?
तुला एक सांग का, तुझ्या मामाची घरची पोरगी सोडून ते खुशाल कोणाच्या पोरीच्या नादी लागलाय.
काय?
ती कोणाची कोणत्या जातीची माहीत नाही आणि इथे घरची पोरगी सोडली. तू जरा आमच्या नजरेने बघ काय सामान दिसतं कडक. आणि
एक नंबर पोरगी गेला का?
तुम्हाला सगळं भारी दिसन, मला नाही आवडत ती पोरगी.
अरे म्हणजे तुझ्या हक्काची मामाची पोरगी असताना ती दुसरे पोरं घेऊन जाणार आणि तो असा बोंबलत बसणार जी जी तुला हा म्हणली नाही म्हणली काय तपास नाही.
अरे तू सगळं ठीक झालं, पण मला नाही आवडत म्हणून तर काय आता बघायचं आलं बाहेर.
येडा झाला तू.
बाहेरचं बघाय सोडून दी.
आमच्या नजरेने बघ जरा.
मामाची बघ पोरगी आमच्या.
सरळ सरळ तुला चिडवत होता म्हणायचं लहानपणी ना, आता नाही म्हणतोय. सरळ मामाला जाऊन विचार देतोय का नाही पोरगी.
विचारू म्हणतो.
तुझ्या मामाची म्हणून आम्हाला बोलता येत नाही तर पोरगी एक नंबर आहे.
हा विचार आधी. ह्या पोरीला प्रपोज आणायच्या आधी ती नाही म्हणली तर मग लढ दुसरीकडं. आधी मामाच्या पोरीला मामाला जाऊन विचार.
जाऊ मग मामाकडे.
काय त्याला आधी मामाला विचारायला पाहिजे तू. चल
जाऊ का?
मामाकडे जातो, पेपर जाऊ दे मरू दे.
आणि गॉगल काय आम्हाला द्यावा 70-70 रुपये 100-100 रुपयाला गॉगल आला असता. चल आम्हाला घ्यावं लागेल आता.
जा. मग काय चाललंय मामा?
आई गुरांना पाणी बिनी पाजायला लागतंय सकाळचं, लेड वाक्याला ताप.
बरं आहे लाग मामा तुझं.
मग तू कवा आला आणि काय काम?
चाललो होतो कॉलेजला, म्हणलं जावा मामाची गाठ घेऊन.
आईला मामावले जीव दिसतोय मग.
बस का मामा, तसं मामा जीव आहे तसं मामाची पूर्वी पण जीव आहे लई.
बरं बरं चालतंय.
ते मला काय म्हणायचं होतं, मग लग्नाचं बोलायला आलतो.
कुणाच्या?
आता माझ्या आणि कोणाच्या?
तुझ्या लग्नाचं मला काय सांगतो, घरच्यांना सांग, दे त्यांना लावून.
मामा आता लहानपणीपासून तू चिडीत होता बा, जावाई जावाई.
येते यायला मग तू माझ्याकडे माझी पोरगी मागायला होय?
हा.
अरे तुझं शिक्षण नाही, नोकरी पाणी नाही आणि बिनलाजगत असलं डायरेक्ट विचारायचं तुय.
मामा लागन की नोकरीला, आणि कसं आहे असं इकडे तिकडे बघण्यापेक्षा चांगलं आहे राहीन तुमची पोरगी पण तुमच्या डोळ्यासमोर. काय कमी जास्त पडलं तर आहेच की मग मी.
कमी जास्त पडले तू ये.
मग
अरे तुलाच कमी पडत आणि तू काय जास्त द्यायचं माझ्या पोरीला?
काय कम पडतं आता, सगळं तर आहे, वावर आहे सगळं आहे.
अरे वावर नुसता असून उपयोग नाही, त्याच्यात पिकलं पाहिजे काहीतरी. हा
मग काय पडीक आहे काय तेव्हा आमचं?
पडीक म्हणजे लोक नांगरायला लागली की तुम्ही तांगड्यावर करून झोपात आहे, लोक पेरायला लागले मग तुम्ही नांगरात आहे, आणि लोकांची पिकं काढाय आले मग तुम्ही पाणी देत बसताय. हे जी शानी तुमची.
बघ होत असतं लेट आता.
हे बघ, असलं काही जमणार नाही बरं का, तुला आधीच सांगून ठेवतोय मी.
हो मामा, गुढीत विचारतोय मी तुला, जमणार आहे की नाही ती सांग.
नाही, तुला बी मी गोडीच सांगतो, हिथनं पहिलं निघायचं बघ. अरे तू कुठे, माझी पोरगी कुठे? हा.
काय ते अप्सर लागून गेली होय तवा.
आणि मग तू कोण गंधर्व लागून गेला काय? अरे याड.
काय झालं
गुड्डे, तू सांग, तू लग्न करायची की नाही माझ्या बरं?
त्या बरोबर?
हा, मग आता लहानपणीपासून सगळे चिडवतात म्हणल्यावर.
अरे लहानपणी फक्त चिडवत होती ती, मला नाही करायचं याच्यासोबत लग्न.
बघ, तू नुसता शरीराने वाढलाय, बुद्धीने काय वाढलेला नाहीये तू. तिला कळतंय पण तुला कळाना.
काय कळतंय तिला? तिचं पण आहे, पण तो तुमच्या एकटा बोलाय भीती.
काय नाही माझं असतं तर मी बोलले असते, मी कशाला घाबरू कोणाला?
बघ, तिच्या मनात बी काय नाही, कळलं का तुला?
चांगलंच कळलंय मला. तू देत नाही, तिला करायची नाही.
हा,
मग एक काम कर, माझ्या आईचा हिस्सा दे मला.
हिस्सा?
हा मग.
तू मामाकडे हिस्सा मागायला का?
मग.
अरे बांडगुळा, तू लहानपणी बोंगाळा हिंडत होता का, तेव्हापासून सांभाळाय तुला, आणि माझ्या तांगड्यावर करतो का आता?
मग सांभाळला मी उपकारच केल्यासारखा बोलतोय तू.
आईला ले नको बोलू बरं का, तुला सांगतोय मी. अरे भिकाला लागला असता मी नसता सांभाळला तर, एवढा उपकार करून माझ्या उलटतो का तू?
हा हा, नाही आम्हाला आई बापच नव्हते सांभाळायला, तो सांभाळला.
अरे त्यांना बी कसं मी पोचले, काय काय पुरवलंय माझं मला माहिती. तू जातो का आता इथं? बघा, तुला मी सांगतोय नीट.
सांगतोय म्हणजे दमदाटी करतो काय?
दमदाटी मग तू मला इथं मग हिस्सा मागायला होय?
हा मग एक तर गोडीत पोरगी दे, नाही तर मग हिस्सा दे.
पोरगी दे नाही तर हिस्सा दे का? आईला तुझ्या तुला दाखवतोस, थांब आता चांगलं.
गुड्डे, तू बघा आता.
ए, सोड बाबा मला काय.
सोड नाही अजिबात.
हिस्सा हिस्सा पाहिजे तुला?
ए बाबा ताप आहे.
हिस्सा हिस्सा
हा हिस्साच पाहिजे.
बाई बाबा.
हिस्सा नाही तर पोरगी पाहिजे होय तुला? होय रे डांगाळ्याचा डांगाळ्या वाढलाय, ह्याच्यासाठी पोचलाय का तुला?
आता हा तू मामा, तू आता हानशीन पण उद्या मग तू पोरीचं लग्न बघतो कसं काय होतंय.
होय, पोरीचं लग्न बघत होय तू?
गुड्डे बघ की.
मामा काय करू, सोड मला.
कुठे तू बाजूला हो.
नाही.
मलाच धरलं याने, याला सांगा सोडायला.
आज एक तर बादशाह राहील नाही तर मामा राहील
मार.
हा
तुझ्या मग काय वाजलं रे तुला आहे ना मी ठोका टाकन बरं का, सांगतोय.
मामा,
तू पहिला निघित ना बरं.
मामा मागाचा गॉगल पडलाय, आधी सांगतोय तुला.
अरे लिंबा खालचा 70 रुपयाचा आहे, महागाचा काय?
हा 70 रुपयाचा आहे. तुला काय कळणार याची क्वालिटी?
अरे कायची क्वालिटी, गॉगल पेक्षा तुझी क्वालिटी ले डाऊन आहे, आज कळलं मला.
तुला पण दाखवतो दम.
काय दाखवितो तू?
आईलाच घेऊन येतो इथं.
जपळ तू आईला घेऊन ये, चल निघ इथून.
हा
आणि परत दिसला नाही तर आजूबाजूला फिरताना जरी अशी कुत्रेवानी काठी टाकून डुंगाडाव.
देणार ठेवतोय पोरीला काही स्थळ येतात बघतो, घरापर्यंत एक सुद्धा पोरगा येणार नाही, सगळे गायब करतो.
अरे बघतो ना मी बी वाघाचं स्थळ बघीन, वाघाचं फाडून खाईन तुला रस्त्यातच, कळतं काय? आईला मामाला दम टाकतोय ह्यो. अरे जे लायकी आहे का? अरे रोगीट कुत्र,
तुम्ही आधीच लाड दिले नसते ना, एवढीपर्यंत आलं नसतं.
मला काय माहिती असं करण हे म्हणून. हा एक काठी जपून ठेव आता, मामाची पोरगी मागते.